सामना सुरू होतो आणि नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा चढाईपटू दरम्यान चढाई करता येताना पाहायला मिळेल प्रांगणामध्ये सनगरेवाडीच्या. सनगरेवाडी संघाकडून पाहूया कोणती रणनीती आखली गेली आहे. इथे कोणत्या चढाईपटूवरती हमलाबोल केला जाईल. गुरु देसाई सारखा खंबीर खेळाडू आपल्याला लेफ्ट कॉर्नरच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळेल. एक चांगला खेळाडू असेल नक्कीच. चढाई करता येताना पाहायला मिळेल. काहीशी संत गतीने सुरुवात केली जाते की सनगरेवाडी संघाच्या माध्यमातून हा चढाईपटू येतोय. स्वतःच्या उजव्या कोपऱ्याकडून सुरुवात केली जाते, निदान रेषा पार केली जाते. पाहूया त्यानंतर कोणत्या पद्धतीने चढाई साकारली जाते, कोणतं फुटवर्क दाखवलं जाते. खोलवर घुसतोय, कॉर्नर इनला टिपण्याचा प्रयास असेल, कारण कॉर्नर इन हा खतरनाक खेळाडू नक्कीच, त्यामुळे त्याच्यावरती अटॅक करण्याचा प्रयास होता. इथे मात्र चढाई करता येताना पाहायला मिळेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या माध्यमातून हा चढाईपटू बलदंड शरीर यष्टी असेल. सुंदर अशी हातों से ज्यादा लातों की बात करताना पाहायला मिळेल. तो टच करण्यासाठी प्रमुख प्रयास केले जात आहेत आणि इतका पुढे का आला होता खेळाडू काहीच कळलं नाही, त्यामुळे नक्कीच त्या खेळाडूला इथे बाद करण्यात सक्सेसफुल होताना पाहायला मिळेल. दरम्यान चढाईपटू येताना पाहायला मिळेल. सनगरवाडी संघाकडून थोडीशी हुलकावणी दिली जाते या चढाईपटूला. सुंदर आणि शानदार, क्या बात है. ताकद वर्सेस नजाकत, दोन गुण घेतले जात आहेत. नजाकत इथे सक्सेसफुल होते, दोन गुण आरामात घेतले जात आहेत. शानदाररित्या ताकद मात्र आता मात्र काहीशी नजर हटी दुर्घटना घटी. मित्र रस्त्या रस्त्यावर लिहिलेलं असतं, हातखंब्याला जाताना तर भरपूर ठिकाणी लिहिलेलं असतं. दरम्यान चढाईपटू ज्या चढाईपटूने एका चढाईमध्ये दोन गुण घेतले होते, तो चढाईपटू चढाई करता येतोय. सुंदर चढाई, सुंदर फुटवर्क या बाजूने करायला मिळतं. पाहूया डाव्या बाजूने सुरू झालेली चढाई पाहूया कुठपर्यंत जाऊन संपुष्टात येते. मात्र इथेच संपुष्टात आणली जाते या चढाईपटूच्या माध्यमातून आणि तो सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतेल. आशिष चढाई करता येताना पाहायला मिळेल. सुंदर असा हेअरकट आपल्याला पाहायला मिळेल. दाढीची एक कोरीव काम शानदार असेल आशिष याचं, मात्र स्माइली तितकंच शानदार. और क्या बात है, नजर पुन्हा हटी आणि दुर्घटना घटी. मित्रा का वाचलं नाहीस रे हे रस्त्यावर. सनगरेवाडी संघ मात्र फुल फॉर्म मध्ये पाहायला मिळेल.
साहिल तेवढा तो संयम दोघच जण आहे. प्रांजल नाही, संयम.
दरम्यान सनगरेवाडी संघ आपण पाहतोय गुण फलक असेल.
सनगरेवाडी संघ चार गुण तर डांगेवाडी एक गुण. इथे मात्र तीन खेळाडू मैदानामध्ये असतील. हा चढाईपटू आणि इथे टॅकल करण्याचा प्रयास. बापरे, वस्त्रहरण, पांडवकालीन वस्त्रहरणानंतर हे दुसरं वस्त्रहरण असेल.
त्या गावाला
नऊ नंबरची जर्सी परिधान केलेल्या दरम्यान चढाईपटू जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा नक्कीच आपली लात कुठपर्यंत पोहोचते हे पाहिलं गेलं. आपली लात भारी, आपला हात भारी, मारी, आपलं सगळंच भारी. इथे सुंदर अशी चढाई पाहायला मिळते या चढाईपटूची. गुरु देसाई मात्र थोडीशी करत होत्या घाई, मात्र आवरलं गेलं. नंतर पॉइंट मिळणार नाही, चांगली सूचना दिली जाते, अगोदरच काय ते करून घ्या. पुन्हा हा सक्सेसफुल रेडर असेल. शानदार कामगिरी. फार बॉडी लँग्वेज मोठं नाहीये, मात्र जी चपळाई आहे, जी चपळता आहे, इथे मात्र पुन्हा एकदा पाठ दाखवली गेली आणि शानदार टॅकल साकारली गेली. वन प्लस वन, दोन गुणांची कमाई. दरम्यान नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू हाही येतोय चढाई करता. सुंदर चढाई याच्या माध्यमातून पाहायला मिळतात. गुरु देसाई थोडासा ऍडव्हान्स जाताना पाहायला मिळेल. मात्र इथे सुंदर, क्या बात आहे, जबरदस्त गिरकी कथ्थक आणि भरतनाट्यम मध्ये अशी घेतली जाते त्या पद्धतीची गिरकी या चढाईपटूची आपल्याला पाहायला मिळेल. मात्र गुण मिळत नाहीये. सावधगिरीचं क्षेत्ररक्षण असेल आणि गुरु देसाई या सामन्यादरम्यान पहिली रेड असेल. तीन खेळाडूंसमोर साकारणार ही रेड असेल. पाहूया कशा पद्धतीने साकारली जाते. गुरु याच्या माध्यमातून थोडीशी हुलकावणी दिली जाते, परतीचा मार्ग पकडला जातो, कारण गुरु याला माहित आहे जर का इथे माझी टॅकल झाली तर दोन गुण आरामातील समोरील संघाला. थर्ड रेड असेल. नऊ नंबरच्या या चढाईपटू करता थर्ड रेड. थर्ड रेड म्हणजे करो या मरो, do or die. इथे मात्र नक्कीच काहीतरी घडवावं लागेल, काहीतरी बिघडवावं लागेल या चढाईपटूला. मात्र सुरुवात काहीशी शांत गतीने केली जाते. सहा खेळाडू समोर उपस्थित असतील. मध्ये खोलवर घुसला होता, लात मारण्याचा केला प्रयास, पाठ दाखवली आणि इथे मात्र हमला गोल केला गेला क्षेत्ररक्षण दरम्यान आणि शानदार गुणाची कमाई केली गेली. गुरु पुन्हा एकदा चढाई करता येईल. सलग दुसरी रेड असेल गुरु याच्या माध्यमातून. समोर मात्र दोन शानदार असे क्षेत्ररक्षक असतील. जबरदस्त गुरु आणि गुरु गुरु पुरून उरू म्हणतोय गुरु शानदाररित्या आणि ते दोन्ही खेळाडूंना बाद करण्यात सक्सेसफुल होतोय. पहिला लोन साकारला जातोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघावर. टाइम आउट ओव्हर झालेले, नक्की लक्ष द्यायचं आहे. वाघजाई सनगरेवाडी संघ व्यवस्थापक आपले टाइम आउट ओव्हर.
आशिष चढाई करता येतोय. पहिल्या सामन्यादरम्यान जी कामगिरी केली होती आशिषने आशिषने ती कामगिरी मात्र फारशी या सामन्यादरम्यान करता येत नाही. आशिष याला मात्र बोनस गुण घेण्यात आता सक्सेसफुल ठरतोय. गुण फलक असेल वाघजाई सनगरेवाडी दहा आणि जंबुकेश्वर डांगेवाडी चार गुण. दरम्यान पुन्हा एकदा चढाई करता येताना चढाई फुटो आता मात्र काही स्लोली वर्तन आपल्याला पाहायला मिळेल. थोडासा मध्येच खोलवर घुसण्याचा दमखम दाखवला जातोय. नक्कीच आशिष पुन्हा एकदा चढाई करता येतोय. आशिष याला सक्सेसफुल टॅकल याआधी साकारली गेली होती. इथे मात्र खोलवर घुसतोय, कॉर्नर इन ला शिकार बनवला जातोय. कॉर्नर इन बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. दरम्यान सनगरेवाडीचा आधारस्तंभ असणारा हा चढाईपटू नक्कीच चढाई करता येताना पाहायला मिळेल. पाहूया या चढाई दरम्यान काही करू शकतोय का, की थर्ड रेडवरच खेळण्याचा प्रयास असेल या चढाईपटूचा. आता मात्र खोलवर थोडासा घुसण्याचा दमखम दाखवला गेला होता स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये कॉर्नर इन समोर झालेलं आहे प्रदर्शन. पाहूया सक्सेसफुल ठरतोय का, मात्र इथे सक्सेसफुल ठरत नाही. जे फुटवर्क होणं गरजेचं होतं ते झालेलं नसेल. अशी जबरदस्त अशी हुलकावणी देताना पाहायला मिळतोय.
पाय आला, पाय आला, पाय लागला लागला पाहिजे काय नाही.
फार अग्रेसिव्ह, फार अग्रेसिव्ह. एक एक गोल वाचवण्यासाठी प्रत्येक खेळाडू कसा प्रयत्न करतो. थर्ड रेड, दोन रेड रिकाम्या साकारल्या होत्या या चढाईपटूने, त्यामुळे तिसरी रेड सुद्धा स्वतःच घेऊन येतोय. नक्कीच त्याला कामगिरी करावी लागते. इथे मात्र शानदार अँकल होल्ड आपल्याला पाहायला मिळेल.
हा मस्त रे.
आता मात्र खरं रूप दाखवायला सुरुवात केली जाते ती जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या माध्यमातून. इथे मात्र आता मध्यंतराची विसळ वाजते. मध्यंतराच्या विश्रांती करता सामना थांबवला जातोय. गुण फलक कुठपर्यंत येऊन टेकतोय. डांगेवाडी संघ सात गुण तर वाघजाई संघ दहा गुण. तरीही तीन गुणांची आघाडी असेल ती वाघजाई सनगरेवाडी संघाकडे.
हे मग जिंकता होय रे.
मध्यंतराच्या विश्रांतीनंतर सामना पुन्हा एकदा सुरू होताना पाहायला मिळेल. गुरु देसाई येईल पहिली चढाई घेऊन. पाच नंबरची जर्सी परिधान केलेला गुरु असेल चढाई करता. आपण पाहतोय सुंदर असं स्लोली वर्तन होतं, मात्र सुंदर टोटच करण्यासाठी बैठी सोडली गेली. त्यानंतर पुढील चढाई सुरू राहते, जारी राहते. कोणताही गुण घेतला जात नाहीये. या चढाईपटूकडून मात्र सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतणं पसंत केलं जात आहे.
आशिष चढाई करता येताना पाहायला मिळेल. डाव्या हातानेच वंदन केलं जातं. लेफ्ट हँडेड खेळाडू असेल नक्कीच आपल्याला पाहायला मिळतो आशिष. चार खेळाडू मैदानात असतील आणि गुरु याच्या समोर जवळजवळ लोटांगण घातलं होतं. वंदन करतो, नमस्कार करतो सर तुम्हाला असं सांगितलं गेलं आणि पुन्हा एकदा काहीशी केली गेली घाई. इतकी घाई बरी नाही बाई. एक नंबरचा हुकमे एकदा चढाई करता येताना पाहायला मिळतो. पाहूया एक नंबरचा खेळाडू आपलं पाठीवरचा एक नंबर सार्थकी लावतो का या चढाई दरम्यान. नक्कीच सुंदर चढाई पाहायला मिळते, सुंदर फुटवर्क पाहायला मिळते. थोडंसं थरथर, थोडंसं तुडतुड असं हे फुटवर्क त्याचं आपल्याला पाहायला मिळेल. मात्र सुखरूपरित्या परत आता मात्र सामन्याची सगळी सूत्र एक हाती आपल्या हातामध्ये घेतली जात आहेत ते आशिष याच्याकडून. तीनच खेळाडू आता मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे. गुरु सहज शिकार गुरुला केलं गेलं. थर्ड रेड, थर्ड रेड असेल सहा नंबर साठी आणि शानदार अँकल होल्ड.
तीन ना तेरा दहा
आणि अशा पद्धतीने लोन साकारला जातो तो वाघजाई सनगरेवाडी संघावरती गुण फलक असेल.
तेरा दहा. हम्म.
वाघजाई सनगरेवाडी संघ दहा गुण तर जंबुकेश्वर डांगेवाडी तेरा गुण. आता मात्र तीन गुणांची भक्कम आघाडी येते ती जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे. हा रेडर ज्या वेळेला बाहेर बसला त्यानंतर मात्र लोन झाला. पाहूया हा रेडर पुन्हा एकदा आपल्या संघाची ढासळलेली बाजू उभी करण्यात सक्सेसफुल होतो का? पुन्हा एकदा शानदार टॅकल. सामना संपण्यासाठी शेवटचे पाचच मिनिटे शिल्लक असतील. गुण फलक असेल चौदा दहा. जंबुकेश्वर डांगेवाडी संघ चौदा गुण तर दहा गुण असतील ते वाघजाई सनगरेवाडी संघाचे. आशिष थोडस स्माईल देतोय नक्कीच समोरील गुरु याला. कधी कधी एकत्र खेळ साकारणारे खेळाडू कधी कधी एकमेकाच्या विरोधात ज्या वेळेला ठाकतात त्यावेळेला नक्कीच खेळामध्ये थोडासा अग्रेसिव्हपणा येतो खरा, मात्र ते पक्के मित्र असतात. गुरु येतोय चढाई करता, शानदार अँकल होल्ड. कॉर्नर पटू पासून मात्र नक्कीच सावध राहावं लागेल. कॉर्नर पटू जबरदस्त कामगिरी करताना पाहायला मिळतो. शानदार असा आगाज केला जातो का कॉर्नर पटूच्या माध्यमातून. साला हम खडे तो सरकार से भी बडे.
पाच चालू.
सामना संपण्यासाठी शेवटचे चारच मिनिटे शिल्लक असतील. दरम्यान चढाई करता येणारा पाच नंबरचा चढाईपटू निदान रेषा पार करतोय. थोडीशी लांबूनच सावधगिरीने सुखरूपरित्या.
संचित आला, संचित सांगतोय काहीतरी. संचित सांगतोय पाच पाच धावे. तुला ऐकतोय कुठं कोण? सौरभ, ए सौरभ, काय सांगतोयस नी?
सात सात वाजला का बेकार चाललंय.
Third raid, third raid ही फर्स्ट रेड असेल नक्कीच एक नंबरचा, म्हणूनच खेळाडू पाठवला गेला. एक नंबरची रेड होती. आता थर्ड रेड असेल. आल्या आल्या जबरदस्त हुलकावणी दिली जाते. मध्ये असा घोषणा की तसा मारेन सांगितलं जातं, मात्र सावधगिरीचं क्षेत्ररक्षण असेल नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. हा अकरा नंबरचा चढाई पटू कोणती कामगिरी करतोय जबरदस्त, आणि पाठ दाखवली गेली आठ पाठ नगरच्या राजाकडून.
हॅलो, त्यानंतर होणारा सेमीफायनलचा पहिला सामना आहे Dattakrupa Pali versus Jugai Panvel team B. Last and final call for both team. Dattakrupa Pali versus Jugai Panvel team B.
पुन्हा एकदा सात नंबरचा हा जबरदस्त असा सत्ता चढाई करता येतोय, मात्र सलग दोन चढाई दरम्यान त्याची टॅकल झाली होती. पाच नंबर पुन्हा चढाई करता येतोय, निदान रेषा पार करतोय, परतीचा मार्ग पकडला जाईल, कारण त्याला माहित आहे याच्या पुढे येणारी रेड कदाचित थर्ड रेड असू शकते, त्याकरता निमंत्रित करायचं असेल चढाईपटूला आणि त्यासाठी चाललेली ही चहल कदमी पुण्याच्या सारस बागेत फिरायला आलेल्या सीमा पॉईंट वरती फिरायला आल्यागत आरामात चाललेली ही चढाई आपल्याला पाहायला मिळेल या चढाईपटूच्या माध्यमातून. थर्ड रेड नऊ नंबरच्या या चढाईपटू करता येते. थर्ड रेड भक्कम शरीर असेल, खोलवर घुसतो, बापरे जबरदस्त असं प्रदर्शन असेल, शानदार प्रदर्शन असेल. बघतोय त्याच्यानंतर मी काय केलंय, मी काय घडवलंय, मी काय बिघडवलंय.
चल
रेडर आउट, काहीच बिघडवलं नव्हतं, काहीच घडवलं नव्हतं, त्यामुळे नक्कीच त्याला आउट दिला जातो.
जा बाबा जा.
सामना संपण्यासाठी शेवटचे दोनच मिनिटे शिल्लक असतील.
ते वाटलं मारला वरती. काय करू?
काय झालं हे?
हे प्रभु, हे प्रभु,
देवा, हे प्रभू,
ये क्या हुआ, ये क्या हुआ, गलावती पाणी आ गया.
गुणफलक आपण पाहिला तर जंबुकेश्वर डांगेवाडी संघ सोळा गुण असतील आणि वाघजाई सनगरेवाडी अकरा गुण असेल. पाच गुणांची पिछाडी वाघजाई सनगरेवाडीकडे असेल.
मारणार ना ती.
हे मात्र वर्तन चांगलं असेल. एकत्र सगळे खेळाडू जमा होत आहेत, काय करायचं काय नाही करायचं याची चर्चा केली जाते. एकमेकाच्या कानात पिचकाऱ्या उडवल्या जात आहेत. या सामन्यादरम्यान जी पहिली रेड असेल, सुंदर वेशभूषा, सुंदर केशभूषा आपल्याला पाहायला मिळेल. आणि बापरे, बोनस गुण मात्र घेतला. जाता जाता शानदार कामगिरीची पेशकश, तरी पाच गुणांची
पेपर आहे तुझा उद्या.
आघाडी असेल आणि थर्ड रेड येईल अकरा नंबरच्या या चढाई पटू करता. थर्ड रेड, क्या बात आहे. बॅक किक, जसवीर सिंगची आठवण करून देणारी बॅक किक. सामना संपण्यासाठी शेवटचा एक मिनिट असेल आणि त्याच्या पाल्यामध्ये त्याला ढकलून लावला जातो. जा बुवा, तुला देतोय तेवढं घेऊन आपल्या संघाकडे.
उद्या पेपर आहे म्हणून.
आता राहता राहिलेला हा चढाई हा चढाईपटू येतोय सात नंबरचा. मात्र सुरुवातीला जी चमक दाखवली होती, जी धमक दाखवली होती ती मात्र आता दाखवता येत नाही. आता मात्र त्याला प्रेमाने एक गुण दिला गेला. प्रेमळ खेळ पाहायला मिळेल. एकमेकांकडून एकमेकाला स्माईल दिलं जातंय. मी कोलगेट टूथपेस्ट वापरतो दाखवलं जातं. असे माझे दात चकचकीत आहेत. सुंदर असं स्माईल असेल.
सगळी इज्जत करतो.
अ, बंटी बस काय.
मारली लात, काढलं पाणी. लात खाणाऱ्याच्या तरी डोळ्यातून नक्कीच पाणी येतं कधी कधी.
ते बंटीला सोडा रे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
याला म्हणतात प्रेमळ पकड असेल आणि ते दोन गुण घेतले जात आहेत. मात्र इथे हा सामना खेळीमेळीच्या वातावरणात संपताना आपल्याला पाहायला मिळेल. विजेता ठरतोय तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. विजेत्या संघाचं हार्दिक अभिनंदन.
Hello.
त्यामुळे आबा केला घेतलं.